युवक क्रीडा मंडळाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला जयंतीनिमित्ताने शुभेच्छा देण्यात आल्या त्यानंतर समाजातील गोर गरीब महिलांना साडी वाटप करण्यात आले यावेळी युवक क्रीडा मंडळाचे संस्थापक तथा रिपाईचे ज्येष्ठ नेते केडी कांबळे बॉबी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित भाऊ गायकवाड रिपाई ज्येष्ठ नेते सुबोध वाघमोडे डी के सामाजिक संघटनेचे संस्थापक दशरथ कजवे एडी कांबळे युवक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष प्रेम तोरणे सरचिटणीस मारुती गायकवाड कार्याध्यक्ष प्रतीक कांबळे सल्लागार राहुल बनसोडे सुनील कांबळे गौतम कांबळे कांचन कांबळे केतन कांबळे लखन येरोडे सुभाष येरोडे दयानंद डावरे आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मारुती गायकवाड यांनी केले हे वृत्त केले आहे महाराष्ट्र प्रदेश उपसंपादक लोकराज्य न्यूज चॅनलचे शरणू हजारे आणि शहर प्रमुख व प्रतिनिधी सद्दाम पठाण यांनी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सहकारी आपले या मंडळाचे संस्थापक माझे सहकारी मित्र मान्य साहेब कांबळेसाहेब त्याचे उपस्थित असलेले मान्य श्री वापरसाहेब व तसेच आमचे सहकारी मित्र साहेब व तसेच मान्य कांबळे साहेब व आमचे सहकारी मित्र गायकवाड साहेब खूप असलेले असेल हे सगळे सन्माननीय असूपस्थित असलेले सगळे माता तंडू करतात प्रथम आपल्या सगळ्यांना जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्या सगळ्यांची किमगिरी व्यक्त कारण हा कार्यक्रम आठ वाजता होता आम्हाला याला साडे नऊ आपल्या सगळ्यांना त्रास झाल्याबद्दल फा विचार ठिकाणी जयंतीच्या कार्यक्रमामुळे मला थोडं उशीर झाला झाला त्यामुळं आपलं पुन्हा एकदा सगळ्यांच्या कुमगिरी व्यक्त करतो आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं के डी कांबळे साहेबांनी मला इथं बोलविलं के डी तर भाऊ माझं त्यांचा संबंध फक्त माझ्या निवडणुकीत होत होते आम्ही निवडणुकीला हात मारले की, तो की, हा तो की मला मी पाचशांच्या इथे उभारले पाचवी वेळा मला वाटतं पहिल्यांदा एकदा हे माझे जास्त संबंध नसते पण चारही वेळा के डी कांबळे साहेब आमच्याबरोबर राहिले त्यांचं सरकार माझ्या ऑफिस त्यानंतर किंवा काय काम आहे हेही सांगितलं नाही खरं ना कधी सांगितलं नाही किंवा बाबा मी काम केलं यांच्याकडनं करून घ्यावं असंही नाही म्हणजे लोकांना सातत्यानं मदत करणारे आता अजित भाऊ सांगितले किंवा दशरथी सांगितले की त्यांना लहानपणापासून आपण मोठं कसं व्हावं आपल्या भागातला एखाद्या तरुण मुलगा त्याच्या पाठीमागं ताकदून त्यांना मोठं करण्याचं जसं त्यांचं काम होतं तसं आमच्याही पाठीमागं ते राहिले आम्हाला मोठे केले a... आपल्या मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आपल्या सगळ्यांचं माझ्या माता बहिणी असू द्या इथं बंधू असू दे यांचाही आभार मानतो की मी या भागातून पाचवीला निवडून आलो तुमच्या सगळ्यांच्या सकाळी आपल्या याकडेही साहेबांनी आमच्याकडे यावं कामं सांगावं आणि हक्काने काम करून घ्यावं असं त्यांना पुन्हा तुम्हाला सगळ्यांना आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्त त्यांना शुभेच्छा देतो आम्हाला इथं बोललं आमचं मान सन्मान केलं याबद्दल क्रीडा यु युवक संघटनेचं आणि पदाधिकाऱ्यांचं त्यांचा सगळ्यांचंही मी मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र